महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे संस्थापक छत्रपती संभाजीराजे अरबी समुद्राकडे शिवरायांचा पुतळा कुठे आहे हे पाहण्यासाठी मुंबईकडे रवाना झाले. दोन हजार सोळामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अरबी समुद्रामध्ये मोठा गाजावाजा करत या स्मारकाचं भूमिपूजन केलं होतं. आठ वर्ष होऊन देखील अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवरायांचे स्मारक दिसत नसल्यानं छत्रपती संभाजीराजे हे आक्रमक भूमिकेत आपल्याला दिसून आले. नेमका शिवरायांचा पुतळा कुठे आहे हे शोधण्यासाठी महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे छत्रपती संभाजीराजे मुंबईकडे रवाना झाले. तसेच नाशिकमधून देखील मोठ्या संख्येने पदाधिकारी रवाना झालेले होते. यामध्ये महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख केशव गोसावी यांच्या नेतृत्वाखाली नाशिकमधील उत्तर महाराष्ट्र सचिव ज्ञानेश्वर थोरात, संपर्क प्रमुख उमेश शिंदे, जिल्हा प्रमुख रुपेश नाठे, महानगर प्रमुख रोशन खैरे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या एकशे दहा गाड्यांच्या ताफ्यामध्ये हे सर्व पदाधिकारी मुंबईकडे रवाना झाले होते. याबाबत महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख केशव गोसावी यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात काय म्हटलेत केशव गोसावी.
आपण बघितलं असेल की गेल्या सात आठ वर्षामध्ये जे स्मारकाचं उद्घाटन झालंय, आम्ही ते बघण्यासाठी, छत्रपतींना साथ देण्यासाठी आज आम्ही मुंबईला चाललोय. आमची काय फसवणूक झाली हे तुम्हाला आता पत्रकारांना सगळं दाखवणार आहेत.
बरं, साधारण किती गाड्यांचा ताफा राहणार आहे, काय कसं नियोजन आहे?
आम्ही आपण बघितलं असेल कमसे कम एकशे एक ताफ्यांचे गाड्या घेऊन आम्ही.
न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.